नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजप सत्तेत आलाय, पण या निवडणुकीत भाजपला हवं तसं यश मात्र मिळालं नाहीये. अपेक्षेप्रमाणे यश का मिळालं नाही याबद्दल भाजपच्या गोटात चर्चा सुरू आहे. सत्ता मिळवल्यानंतरही भाजपमध्ये निकालासंदर्भात मंथन सुरू आहे. पक्ष राज्याराज्यात वर्किंग कमिटीच्या बैठका घेऊन निवडणूक निकालांचा आढावा घेतोय. आतापर्यंत उत्तर प्रदेश आणि राजस्थान यासारख्या राज्यांमध्ये बैठका झालेल्या आहेत. या बैठकीत लोकसभा निवडणुकीत भाजपला अशा निकालांचा सामना का करावा लागला यावर चिंतन झालं. या बैठकांमध्ये राज्यातल्या नेत्यांबरोबरच केंद्रीय नेत्यांनाही निरीक्षक म्हणून पाठवलं जात आहे. पक्षाचे अध्यक्ष JP Nadda स्वतः उत्तर प्रदेशात उपस्थित होते. या आढावा बैठकांमध्ये 5 गोष्टी प्रामुख्यानं बोलल्या जात असल्याचं पक्षातल्या सूत्रांचं म्हणणं आहे. भाजपच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार यात सगळ्यात आधी जो मुद्दा येतो तो या निवडणुकीत विरोधकांनी मांडलेला संविधान बदलाचा मुद्दा, जी संविधान बदलाची अफवा असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. भाजपच्या बैठकांमध्ये एक गोष्ट सर्वांकडून बोलली जातीये आणि ती म्हणजे विरोधकांनी संविधान बदलण्याची आणि त्या आधारे आरक्षण संपवण्याची अफवा पसरवली असा सूर या बैठकीत आळवला गेला. संविधान मुद्द्याचा मोठा परिणाम हा उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारख्या राज्यात दिसून आला, जिथं ओबीसी आणि दलित प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. दुसरा मुद्दा आला तो परकीय शक्तींचा हात. खरं तर असे आरोप क्वचितच होत असतात, पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत परकीय शक्तींचा हात असल्याचंही भाजपच्या बैठकीत बोललं गेलंय. शिवराज सिंह चौहान आणि विनय सहस्त्रबुद्धे यांच्या उपस्थितीत राजस्थान इथं झालेल्या आढावा बैठकीत या संदर्भात भाष्य करण्यात आलं. एवढंच नाही तर परकीय शक्तींना भारतातून भाजप आणि मोदी सरकार घालवायचंय असंही या बैठकीत बोललं गेलं होतं. रविवारी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही असेच संकेत दिले. तिसरा मुद्दा हाही चर्चेत आला की काँग्रेसला आघाडीनं सावरलं. निवडणुकीचे निकाल आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसला परजीवी म्हटलं होतं. ते म्हणाले की काँग्रेसकडे ताकद नाहीये, पण सहकारी पक्षांच्या मदतीनं ती वाढली गेली आहे. आता भाजपचे नेतेही प्रत्येक राज्यात याचाच पुनरुच्चार करतायत. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारख्या राज्यात काँग्रेसला आघाडीनं सावरलंय. सरकारविरोधात जाणारी मतं एकत्र आल्यानं भाजपचं नुकसान झालं आणि त्याचा काँग्रेसला फायदा झाला असंही या बैठकीत बोललं गेलं. या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रभाव कमी झाला असाही मुद्दा समोर आलाय. या मुद्द्यावरही भाजपच्या बैठकीत चर्चा झाली आहे. त्यानुसार नरेंद्र मोदी यांचा प्रभाव कायम असल्याचं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. त्याचवेळी अति आत्मविश्वास आणि अंतर्गत वाद किंवा गटबाजीमुळे पक्षाचं नुकसान झालं असं भाजपचे नेते एका सुरात म्हणतायत. योगी आदित्यनाथ यांच्या म्हणण्यानुसार अति आत्मविश्वासामुळे पराभव झाल्याचं भाजपचे नेते म्हणतायत. अंतर्गत गटबाजी आढावा बैठकांमध्ये भाजपमधील अंतर्गत वाद किंवा गटबाजीचीही मोठी चर्चा आहे. याशिवाय भाजपचे सरचिटणीस BL Santosh नुकतेच उत्तर प्रदेशात आले होते, तेव्हा अनेक नेत्यांनी आपण अंतर्गत वाद अथवा गटबाजीमुळे अनेक जागा गमावल्याचं सांगितलं गेलं होतं. यात मुजफ्फरनगर सारख्या हाय प्रोफाईल जागेचीही मोठी चर्चा आहे. एकूण अशा मुद्द्यांवर भाजपच्या बैठकीत चर्चा झाली, ज्यावरून लोकसभा निवडणुकीतल्या पराभवावर मंथन झालं.
येत्या काळात काही राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टीनं खास करून महाराष्ट्रात लोकसभेला भाजप कुठे कमी पडला यावर विचार केला जाणार आहे आणि तशी रणनीती आखली जाऊ शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.